अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. व्यवसाय वृद्धीसाठी, व्यवसायात अधिक प्रगती व्हावी यासाठी आपण अनेक जण अनेक उपाय करत असतो. त्याचप्रमाणे अकरा गोमती चक्र, अकरा लाल गुंजा यांचा मी एक उपाय सांगणार आहे. यामुळे तुमची आर्थिक अडचणी, व्यवसायात अपयश यावर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. नक्की करून बघा. काय करायचं आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओ सांगणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे व्यवसाय वाढीसाठी बघा, बऱ्याचदा खूप छान चाललेलं असतं, आपला व्यवसाय अचानक मंदावलाय की काय असं देखील आपल्याला वाटतं. काही जुने गिराईक ग्राहक सोडले तर नवीन ग्राहकांची आपल्याला ये जा कमी झालेली असे देखील जाणवत असते. खूपदा कस्टमर येतात पण काही खरेदी करत नाही आणि असं देखील होतं, किंवा व्यवसायात म्हणावी अशी वाढ होत नाही असं देखील आपल्याला दिसून येतं. तर अशा वेळी हा उपाय अत्यंत मनापासून आणि श्रद्धेने केला तर तुमचा कुठलाही व्यवसाय असू द्या, अगदी तुमचं दुकान असू द्या, एखादा बिझनेस असू द्या किंवा एखादं छोटंसं पार्लर जरी असेल ना तरी हा उपाय करा. किंवा तुम्ही घर घरून काही व्यवसाय करत असाल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे बघा, कोणत्याही शुक्ल पक्षातील एखाद्या गुरुवारी रात्री एका भांड्यात तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यात थोडंसं म मीठ टाकायचं आहे. तेच पाणी, मिठाचं पाणी तयार करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला अकरा गोमती चक्र टाकायचे आहेत आणि अकरा लाल गुंजा टाकायच्या आहेत व त्यानंतर अकरा पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल पिवळ्याच कवड्या घ्यायच्या आहेत का, सफेद घेतल्या तर नाही चालणार का? नाही, पिवळ्या जर शक्य नसतील तर तुम्ही सफेद घेतल्या तरी काहीच हरकत नाही. सफेद घेतल्या तर त्याला थोडंसं हळदीनं पिवळं करायचं आहे आणि नंतर त्या ते टाकायच्या आहेत. आणि हे सर्व एका रात रात्री ते पाण्यात रात्रभर त्या खा मिठाच्या पाण्यात टाकायचं आहे आणि सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी एक चांदीचं नाणं घ्यायचं आहे. आता बघा, चांदीचं नाणं तुमच्याकडं नसेल तर काहीच हरकत नाही, ते शक्य नसेल तर जे नाणं असेल अगदी एक रुपयाचं नाणं देखील घेतलं ना तरी काहीच हरकत नाही. या सर्व वस्तू का त्या पा खाऱ्या पाण्यातून काढायच्या आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. ह्या धुताना तुम्हाला कच्च्या दुधाचा वापर करायचा आहे आणि त्याने धुवून झाल्यानंतर तुम्हाला गंगाजलाने देखील ह्या धुवून घ्यायच्या आहे आणि काप कापड्याने एका स्वच्छ कपड्याने पुसून कोरड्या करायच्या आहे आणि त्यानंतर देवघरासमोर एक लाल वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर सर्व वस्तू ठेवाव्यात.
सोबत थोडी पिवळी मोहरी घ्यायची आहे, एक अखंड सुपारी घ्यायची आहे, त्याचबरोबर पाच लवंगा, काळ्या हळदीचा एक तुकडा घ्यायचा आहे. त्यानंतर पाच कमळगठ्ठ्याचे मणी घ्यायचे आहे व थोड्या अक्षता देखील ठेवायच्या आहे. या सर्व या लाल वस्त्रावर या वस्तू ठेवायच्या आहे. त्यानंतर देवासमोर एक तुपाचा दिवा देखील लावायचा आहे आणि कमळगठ्ठा माळेवर ओम श्री रीम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री री श्री ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हा जप करताना अगदी श्रद्धेने मनापासून तुम्हाला जप करायचा आहे. नाहीच शक्य झालं तर ओम महालक्ष्मी देवी नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. अगदी ओम महालक्ष्मी नमः ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करून एकशे आठ वेळा मनापासून व श्रद्धेने जप करावा. नंतर त्याच कपड्यात ते सर्व बांधून आपल्या व्यवसायाच्या जागी किंवा टेबलवर ठेवावी किंवा दुकान जर असेल तर देखील दुकानात तुम्ही ठेवलं तरी चालेल, ठेवायचं आहे. ऑफिस असेल, कार्यालय असेल, तुमची फॅक्टरी किंवा घरातून व्यवसाय जर करत असाल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतून बांधून टाकायचे आहे. काही दिवसातच अतिशय उत्तम असा अनुभव तुम्हाला येणार आहे. उत्तम अनुभव सिद्ध प्रयोग आहे. अनुभव नक्की घेऊन पहा. याचा अनुभव हा येतोच येतो. ते फक्त कुठलाही उपाय किंवा काही करत असताना आपली श्रद्धा तितकंच गरजेचे आहे. श्रद्धा आणि विश्वास जर ठेवून कुठला उपाय केला ना तर त्याचं फळ देखील नक्की मिळत असतं. यामुळे तुमच्या आर्थिक काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर त्या देखील यामुळे दूर होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.